Friends make the worst enemies. नेटफ्लिक्सवरील house of card सिरीजमधील हा कोट जागतिक राजकारणाला चपखल बसतो. आता तुम्हीच बघा ना, कालपर्यंत जी अमेरिका आणि तिचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गळ्यात गळा घालून बोलत होते, PM Modi, you are a tough negotiator, better than me. Modi, a terrific man. Mister Prime Minister, you are great, great friend a long time, we missed you a lot, अशी स्तुती सुमनं उधळत होते. तेच ट्रम्प ऑपरेशन सिंदूर नंतर भारताला बॅकफूटवर खेचण्यासाठी सर्वात पुढे होते. अगदी आपण भारत आणि पाकिस्तानला दम देऊन युद्ध थांबवण्यास भाग पाडले अशा अर्थाची विधानं करणं असो किंवा मग बेकायदा स्थलांतरितांच्या मुद्द्यावरून हातात बेड्या घालून भारतीयांना देशात धाडणं असू द्या, ट्रम्प किंवा अमेरिका भारताचे मित्र आहेत की मित्र असण्याचा दिखावा करतायत हेच समजत नाही. पण दुसरीकडे रशियाला आपण आपला मित्र म्हणतो, पण 1962 साली जेव्हा चीनने भारतावर आक्रमण केलं तेव्हा India is our friend but China is our brother असं बोलून रशियाने भारताच्या तोंडाला पानं पुसली. अगदी 1965 सालचा ताशकंद करार असेल किंवा 1971 सालचा शिमला करार असेल, हे दोन्ही करार रशियाच्या मध्यस्थीनेच झाले. पण याच रशियाच्या मध्यस्थीने केलेल्या करारांमुळे युद्धभूमीवर जिंकलेला भारत करारांमध्ये मात्र हरला. या सर्वात एक प्रश्न सर्वसामान्य भारतीयांच्या मनात निर्माण होतो, तो म्हणजे असा की रशिया आणि अमेरिका हे दोघेही भारताला सोयीनुसार वापरतात का, की मग हे दोघेही भारतावर दबाव तंत्र वापरून स्वतःचा स्वार्थ साधून घेत आहेत? या जिओ पॉलिटिकल वॉर मागचं पॉलिटिक्स समजून घेण्यासाठी Pure पॉलिटिक्सच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.